माऊली किती वर्षापासून वारीला येता?
वारी सोळा वर्षापासून चालू आहे.
वा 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 वा. किती लोक असतात पालखीमध्ये तुमच्या?
दोनशे लोक.
दोनशे लोक. बर. मग जेवण तुम्ही बनवता का?
नाही नाही जेवण बनवायला आचारी आहे ना.
वा वा छान. आणि आजचा मुक्काम कुठे आहे तुमचा?
आजचा मुक्काम आमचा आता इथून आपलं काय बरडगाव. बरड बरड.
बरडला आहे का? अच्छा. तो दिंडीमध्ये भजन होतंय का?
हा भजन असतं ना सारखं आहे.
सारखं आहे का? बर.
सारखं भजन आहे. भजन नाही संध्याकाळचं कीर्तन आहे भजन.
संध्याकाळी कीर्तन पण असतं का?
हा.
बर बर. हे आत्ता आलेले तुमच्या दिंडीचे चोपदार आहेत का?
हा चोपदार.
चोपदार कसा वाटला तुम्हाला आजचा दिवस कसा वाटलाय? प्रसन्न वाटतंय का वारीमध्ये? समाधान वाटतंय? बाबा तुम्हाला काय वाटतंय?
मला वाटतं की जरा वारी म्हणजे जागी जागी बसल्याच्या नंतर जरा आराम वाटतो आणि जरा चालल्यावरती जरा एकदम फ्रेश वाटतं आणि देवाचा थोडा आनंद उशी वाटतो आणि टाळ पखवाजवाले बी जरा मृदुंग म्हणजे जरा नाचकाम जरा चांगलं झालं म्हणजे जरा माणसाला फ्रेश वाटतो त्यामुळे.
तुमची प्रकृती चांगली नाही आहे का? आनंद वाटतो. फ्रेश वाटतं. बरं बरं बरं. बाबा तुम्हाला काय वाटतंय? वारीला आल्यापासून काय आनंद उनंद वा- वाटतो का नाही? आनंद वाटतो. बरं बरं. माऊली तुम्हाला?
वारीला आल्यापासून सगळं आनंदी वातावरण आहे.
वा छान. रामकृष्ण हरी माऊली. किती वर्षापासून वारी करताय आपण? पहिलंच वर्ष आहे. बर. कसं वाटलं माऊलींच्या या सोहळ्यामध्ये आल्याच्या नंतर? खूप आनंद झाला. जेवणाची व्यवस्था आहे का? खूप छान आहे का? बरं. माऊली रामकृष्ण हरी. किती वर्षापासून वारी करता? पहिलंच वर्ष आहे. कसं वाटलं माऊलींच्या सोहळ्यात? आनंद वाटला? छान. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण.
किती वर्षापासून वारीला येता?
झालं पंधरा वर्ष.
पंधरा वर्षापासून येता. अच्छा. काय वाटतंय माऊलींच्या या पालखी सोहळ्यामध्ये?
एवढा आनंद की खूपच आनंद आहे.
होय.
हो. इकडं आल्यानंतर ते घरचं गावाकडं काही सुद्धा आठवण येत नाही काय वाटत नाही.
आ, बायका मुलांची काय आठवण येत नाही का?
काय नाही काय नाही शेतीचं ध्यानात येत नाही कुठलंच काही ध्यानात नाही. गुरं गुरांचं ध्यानात येत.
वा अच्छा.
वा. आणि तुमच्या दिंडीमध्ये भजन वगैरे होतंय का?
चांगलं भजन होतं.
आत्ता कुठलं भजन चालू असतं सकाळी?
आता काकडा चालू होतो हो
काकडा चालू असतो. अं, मग आता आज अं, तुम्ही मुक्कामाला कुठे जाणार?
आज मुक्कामाला शिंगणापूर बरड बरड. हा म्हणजे तिथून अं, शिंगणापूर महादेवाचं मंदिर जवळ आहे म्हणून आम्ही तसं शिंगणापूर हां.
बरडला जाणार. शिखर शिंगणापूर. अच्छा अच्छा.
म्हणून आम्ही तसं म्हणला.
अच्छा अच्छा.
पण बरडावर मुक्काम असतो.
एकंदरीत वारीमध्ये तुम्हाला आनंद वाटतो?
हो.
रामकृष्ण रे बाबा, धन्यवाद.
रामकृष्ण.
जय हरी
तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषिकेशा जागे करा ऋषिकेशा, जागे करा ऋषिकेशा.
काहीच नाही चला येऊ का आली दिंडी आमची.
हे अर्जुन लावून
रामकृष्ण हरी माऊली
जय हरी
जय हरी रामकृष्ण हरी किती वर्षापासून वारीला येता
रामकृष्ण हरी चाळीस वर्ष झालं माऊली
कसं वाटतंय माऊलींच्या या सोहळ्यामध्ये?
माऊलीच्या सोहळ्यात फार आनंद आहे.
अं, आज अं, कुठे मुक्काम आहे तुमचा?
आज मुक्काम अं, बरडगाव
बरडगावमध्ये आहे. अच्छा. दिंडीमध्ये भजन होतंय का?
हो.
दिंडीमध्ये जेवणाची व्यवस्था वगैरे?
जेवणाची व्यवस्था आहे नंबर एक भजन होतं देवाचं
पर काल परवा पाऊस झाला, त्यामध्ये काही तुमच्या काही अं, हाल वगैरे असं काही झालंय का?
काय नाही छान होतं सर्व पालाची सोय एकदम छान आहे.
बर छान धन्यवाद रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अं, किती वर्षापासून वारीला येता आपण पहिलंच वर्ष आहे. बरं. कसं वाटलं माऊलींच्या सोहळ्यात आल्याच्या नंतर? छान वाटलं. भजन वगैरे होतंय का? रस्त्याने भजन होतंय का? आणि जेवण व्यवस्थित असतंय ना? हा, धन्यवाद. रामकृष्ण हरी. किती वर्षापासून येता वारीला? दहा वर्ष झाली. वा. आणि मग आजचा मुक्काम कुठे आहे तुमचा? बरडगावमध्ये. हा, व्यवस्था आहे ना चांगली? रामकृष्ण हरी धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. किती वर्षापासून दिंडीमध्ये येता? दहा वर्ष झाली. काय वाटतं माऊलींच्या या सोहळ्यामध्ये तुम्हाला? खूप आनंद वाटतो. वा, छान. अं, दिंडीमध्ये भजन होतंय का? वा छान. आणि अं, जेवणाची व्यवस्था?